सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. यामध्येच आता मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका मांडली आहे. ते म्हणाले की मी धनगर आणि ओबीसी बांधवांना विरोधक मानलं नाही, कधी आयुष्यात मानणारही नाही, पण कोणी काय करायचे हे लोकांना माहिती आहे. लोक हुशार झालेत. तसाच पुढचा धमाका हा 13 तारखेपर्यंत होणार आहे. या तारखेपर्यंत गप्प रहा. तसंच मराठा समाजाला सरकारने फसवू नये असा इशारा देखील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की सगळी सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या म्हणण्याप्रमाणे झाली पाहिजे. 13 तारखेपर्यंत मी काही बोलणार नाही. तसंच मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे देखील हटणार नाही. अंतरवाली सराटी येथे जाऊन बसणार आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. तसंच 6 जुलैपासून मराठा समाज जनजागृती रॅली जिल्ह्या जिल्ह्यात निघणार आहे, असं ते यावेळी म्हणाले.